लाडकी लेक उभी खांबाला धरून, खांबाला धरून, उभी खांबाला धरून. सासर घरचा आला वाईदा भरून, वाईदा भरून, आला वाईदा भरून. लेक चालली सासरी, बाप मन जाग बाई, मन जाग बाई, बाप मन जाग बाई. आईची येडी मया जशी उंबरती गाई, उंबरती गाई, जशी उंबरती गाई. लेक चालली सासरी, बापाला येत हासू, येला येत हासू, बापाला येत हासू. मैनाला माझ्या हाय मावळण सासू, मावळण सासू, हाय मावळण सासू. लेक चालली सासरी, बाप मन जाग बाई, मन जाग बाई, बाप मन जाग बाई. आईची येडी मया जशी उंबरती गाई, उंबरती गाई, जशी उंबरती गाई. लेक चालली सासरी, बाप बस गाव कुशी, बस गाव कुशी, बाप बस गाव कुशी. आईची येडी मया पदराने डोळे पुशी, याने डोळे पुशी, पदराने डोळे पुशी. लेक चालली सासरी, बाप बसतो शिवला, बसतो शिवला, बाप बसतो शिवला. मैनाची ग काळजी आई बापाच्या जीवाला, बापाच्या जीवाला, आई बापाच्या जीवाला. लेक चालली सासरी, बाप डोकी चौकातून, डोकी चौकातून, बाप डोकी चौकातून. लाडकी माझी मैना रंभा गेली कळपातून, गेली कळपातून, मैना गेली कळपातून. बाप बोलले की बाई सासरवास कसा, सासरवास कसा, बाई सासरवास कसा. लोखंडी साखळ दंड वाघ आकळीला जसा.